नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर राज्याच्या अनेक भागांमध्ये आजपासून आपल्याला पावसाची हलके ते मध्यम स्वरूपाची बॅटिंग दिसणार आहे. तसं बघायला गेलं तर आपण पाहू शकता या मॅपमध्ये की विशाखापट्टणमच्या दरम्यान आपल्याला एक कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय झालेला दिसत आहे आणि त्याचा सध्या मुख्यतः प्रभाव आपल्याला मराठवाड्याच्या काही भागांमध्ये, त्याचबरोबर विदर्भाच्या देखील काही भागांमध्ये दिसत आहे आणि त्याचबरोबर मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासहित हा पावसाचा प्रभाव आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसणार आहे. तर आजपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये पाऊस हा जोरदार स्वरूपाची बॅटिंग करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता विशाखापट्टणमच्या दरम्यान आपल्याला एक चक्राकार स्थिती म्हणजे कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला दिसत आहे आणि त्याच वातावरणात वाढ होऊन दुपारनंतर आपल्या राज्याच्या अनेक भागांमध्ये पाऊस झालेला दिसणार आहे. खास करून मध्य महाराष्ट्राचा जो पट्टा आहे म्हणजे पर्जन्य छायेच्या प्रदेशात आपल्याला 27 तारखेला पावसाचं प्रमाण हे अधिक स्वरूपाचं दाखवलेलं गेलेलं आहे. इकडं सोलापूर, त्याचबरोबर इकडं इंदोर, ते बारामती, दौंड, त्याचबरोबर इकडं करमाळा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुण्याचा घाटमाथा परिसर, खेड, सातारा, कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर इकडं जुन्नर, पारनेर, त्याचबरोबर शिरूर, रांजणगाव ह्या भागांमध्ये आपल्याला उद्या पावसाचे प्रमाण हे अधिक स्वरूपाचं दाखवलं आहे. त्याचबरोबर इकडं मालेगाव, उत्तर महाराष्ट्राचा भाग, त्याचबरोबर इकडं वाशिम, नांदेड, लातूर, बीड या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा उद्या देखील झालेला आहे. म्हणजे राज्यात गणपती बसायच्या सुरुवातीलाच राज्यात पाऊस चालू होणार आहे. त्याचा प्रभाव हा आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा 10 दिवस दिसणार आहे, हा आपला अंदाज आहे. आणि ज्यावेळेस गणपती बसतात आणि पाऊस चालू होतो तो पाऊस हा अडकून राहतो 10 दिवस 100% हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार पाऊस पडतो. तर 28 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर चक्राकार स्थिती ही भूभागावर आलेली आपल्याला दिसते आणि त्याचा प्रभाव हा आपल्याला पुन्हा विदर्भ, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये. आता 28 तारखेला बघायला गेलं तर आपण पाहू शकता विदर्भाच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतो. त्याचबरोबर जळगाव, इकडे शेगाव, वाशिम, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला पावसाचा जोर हा अधिक दाखवला गेला आहे. त्याचबरोबर अहिल्या नगरच्या काही भागांमध्ये पावसाचं प्रमाण हे अधिक स्वरूपाचं दाखवलं गेलं आहे. इकडं कोकण किनारपट्टी, मुंबई, नाशिक आणि त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा संपूर्ण भाग म्हणजे 28 तारखेला देखील ह्या भागांमध्ये आपल्याला चांगल्या ते हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस दाखवला गेला आहे. दुपारनंतर वातावरणात चेंजेस होईल आणि हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 29 तारखेला आपण पाहू शकता विदर्भाच्या काही भागांमध्ये जोरदार ते काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता ही आपल्याला 29 तारखेला दाखवली गेली आहे. खास करून अकोला, इकडं वाशिम, इकडं चंद्रपूर, त्याचबरोबर इकडं नागपूरचा दक्षिणेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात आपल्याला 19 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवतोय. त्याचबरोबर इकडे सोलापूरला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याच्यानंतर 30 तारखेला आपण पाहू शकता उत्तर महाराष्ट्रात पावसाचं वातावरण सकाळपासून राहील. त्याचबरोबर विदर्भात ती जी पावसाची कमी दाबाची चक्राकार स्थिती ही आपल्याला नागपूरच्या वरती म्हणजे मध्य प्रदेशच्या काही भागांमध्ये दिसते आणि तिचा प्रभाव हा आपल्याला उत्तर महाराष्ट्राचा जो जळगावचा पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये आपल्याला 30 तारखेला काही ठिकाणी अति जोरदार पाऊस या मॅपमध्ये दाखवला आहे. म्हणजे राज्यात पाऊस हा चालू राहणार आहे. फक्त हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. हा पाऊस देखील काही ठिकाणी अतिशय जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे खास करून बघायला गेले तर दोन पट्टे आपले मराठवाडा, विदर्भ आणि त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, म्हणजे या तीन भागांमध्ये आपल्याला ह्या पावसाचा प्रभाव मुख्यतः जोरदार स्वरूपाचा दिसणार आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकता की 1 तारखेला देखील आपल्याला मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आपल्याला हलका ते तुरळक स्वरूपाचा पाऊस झाला दिसू दे. GFS मॉडेलचा अंदाज पाहायला गेलं तर आपण पाहू शकता 27 तारखेला कोकण किनारपट्टी, विदर्भ, मराठवाडा ह्या भागांमध्ये पाऊस आहे. त्याचबरोबर 28 तारखेला पण आपण कोकण किनारपट्टीमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार, त्याचबरोबर विदर्भात देखील जोरदार, मराठवाड्यात देखील जोरदार. 29 तारखेला देखील आपण पाहू शकता विदर्भ, मराठवाडा, कोकण हे पावसाचे वातावरण जोरदार राहणार आहे. त्याचबरोबर 30 तारखेला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग, मध्य महाराष्ट्राचा काही भाग, कोकण किनारपट्टी. त्याचनंतर आपण पाहू शकता की 31 तारखेला देखील ह्या वातावरणाचा प्रभाव राज्यात अनेक ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन जोरदार स्वरूपाचा पाऊस ह्या मॉडेलने देखील दाखवलेला आहे. त्याचबरोबर 1 तारखेचं वातावरण बघायला गेलं तर कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसतोय. त्याचबरोबर 2 तारखेला पाहू शकता आपण विदर्भाचा दक्षिणेकडील भाग, त्याचबरोबर कोकण किनारपट्टीला पाऊस या मॉडेलने आपल्याला दाखवला आहे. आता बघायला गेलं तर सरासरीपेक्षा पाऊस हा आपल्याला GFS मॉडेलने मात्र कमी दाखवला आहे. परंतु आता मॉडेलचा अंदाज बघायला गेलं तर वातावरणाचा देखील अंदाज घेणं गरजेचं असतं, कारण की ज्यावेळेस कमी दाब हा विशाखापट्टणमच्या दरम्यान निर्माण होतो त्यावेळेस नक्कीच त्या कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसत असतो. त्याच्यामुळे येते 5 ते 6 दिवस राज्यात जो आपल्याला गणपतीचा कालावधी आहे, गणपती बाप्पाचा कालावधी आहे, त्या कालावधीत आपल्याला राज्यात अनेक ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला दिसत असतो. आणि त्याच्यात जर ओल्यात, जुन्या लोक अशी म्हणतात की ओल्यात जर गणपती बसला तर तो पाऊस हा आपल्या राज्यात 10 दिवस पडतो म्हणजे पडतो, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता बघायला गेलं तर गणपती उठल्याच्या नंतर देखील राज्यात पाऊस हा राहणार आहे, त्याचा व्हिडिओ आपण नंतर बनवू. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू नवीन.